तर आता आलो आपण घोगरा महादेव आणि खूप मस्त आहे इथं बाजार पण भरला होता. भाजीपाला पूर्ण गावातला छान ताजा ताजा होता. तर आम्ही सगळ्यांनी इथं भाजीपाला पण घेतला. बाया कुठेही गेल्या तर बायांची जे म्हणतो ना आपण आदत आहे, भाजीपाला दिसला का तुटून पडतात. तर बस तसंच सगळ्यांनी इथं मस्त गावरानी भाजीपाला होता तर सगळ्यांनी घेतल्या. मेथी पालक भरपूर होतं, तुरीच्या शेंगा पण होत्या. आणि गावाकडलं म्हटलं का एक एक चव वेगळीच असते, तर ते पण होतं. तर सगळं इथं घेतलं. आणि इथं छो जसं जत्रा कशी राहते तसं आहे. खूप असं लहानपणी आपण असं बघितलं होतं ना, तसंच इथे आहे. लहान मुलांसाठी एन्जॉय करायला सगळी सोय आहे इथे. पावसाळ्यामध्ये हे पूर्ण जो तुम्हाला बाजार दिस दिसत आहे ना, इथपर्यंत पाणी असतं. हे काहीच नसतं पावसाळ्यामध्ये, सगळं टोटल बंद असतं, कारण की इथपर्यंत पाणी असतं. तर इथं सेल पण होती, शंभर शंभर रुपयात बॅग होत्या, सगळंच होतं. तर बघा इथे जेवणाची सोय तर उत्तम आहे, तुम्ही नक्की या. येत
आम्ही सगळं इथं ठेवलं आहे मस्त. सगळे इथे डबे पार्टीला आले बघा. शनिवार असून गर्दी आहे.
मोबाईल पकडून घ्या तुम्ही.
घोगरा महादेव आहे नाही, घोगरा महादेव. हे बघा, वा काय नजारा आहे. आजोबा किती मस्त. आहा हा, पायाची आ थंडगार बताशे मारेगी. आहा, हे बघा आजोबा, हे बघा आजोबा.
अभिषेक भैया, अभिषेक भैया.
अरे या इकडं डबा घेऊन येऊ नका, आम्ही डबा फालतू आणला.
नाही तर काय त्याला बेटा.
इथंच स्वयंपाक भेटते, मस्त आहे ना म्हणजे ताई. इथंच जेवायचं.
बढिया.
आजी हाय कर, हाय. आजी बाई किती हसून राहिली. आहा, आजीला लय मजा येऊन राहिली. हे बघा, म्हणून सोबत जा लागते, या लागते. हे बघा पाय, पायाच्या आगाऊन आग होते या पाण्यात का हो.
हो ना.
अरे बापरे, सगळे रेती आहे ना, हे रेती आहे ना.
प्रेशर होता.
ॲक्युप्रेशर होऊन राहिलं पायांचं, सर एक्सरसाइज होऊन राहिली. चला आता वरत चाललो आपण. हे बघा सगळे दगडच दगडा इथं द्यायला मजा येते. बघा पाण्यात मस्त डान्स करता, पण पाय चटचट झोमून राहिले. म्हणजे थेरपी जी आहे ना म्हणतो आपण, ते इथंच होते आपली. का होत आई थेरपी होते इथे, थेरपी. इथे या तुम्ही, नागपूर जवळून जवळ आहे घोगरा महादेव. सर्च केलं तरी येऊन जाते.
ये तो नेचुरली है ना, ये सीढ़ियाँ बनाए हैं बस.
चलो हे बघा.
चला बघा बाहेरचं वातावरण किती मस्त आहे. दगडच खूप मस्त आहे. आहे ना गं, कोरीव आहे असे.
नाही, कोरीव नाही ताई, माहिती आहे काय काय असेल?
हा.
पाणी जाते ना त्याच्यामध्ये दगडांची झीज झीज झाली दगड.
जागा होऊन गेली आहे ना. खूपच बढिया आहे बघा.
पण किती सुंदर स्ट्रक्चर
खूप सुंदर आहे. नक्की या इथं घोगरा महादेव पाहू. पाणी मस्त आहे. आता चला पाण्यामध्ये जाऊ आपण नदीच्या. चला, भारी आहे. लोक ना कचरा करतात इथं येऊन.
या या
हे बघा.
तर खूप फिरलो आम्ही इथे आणि मस्त फोटो पण काढले. तर नक्की या तुम्ही इथे घोगरा महादेवला आणि नागपूरपासून जवळ आहे. सर्च केलं तर इझी तुम्हाला मिळून जाईल. तर हे बघा, इथे सुंदर फोटो काढले आम्ही, खूप मस्ती केली आणि आता चाललो खाली. जी खाली मस्त पाण्यामध्ये आम्ही अजून थोडा वेळ मस्ती करू आणि मग जेवण करायला जाऊ. तर टिफिन आम्ही सगळ्यांनी सोबतच आणले. तुम्ही बघ, पाणी खूप थंड होतं, पण आतमध्ये जे रेती होती ना, त्याच्यावर जे पायाने घर्षण होत होतं ना, तर पायाची खूप आग होत होती. पण ना त्याच्याने ना पायाला बरं पण वाटत होतं. जसं मला त्रास होत होता पायाचं सांगितलं, मला खूप बरं वाटत होतं ते रेतीवर जसे पाय घासत होते आणि पाया पायाला थोडं म्हणजे जो त्रास होतो एवढा तर झाला नाही तिथे. आणि खूप मस्त एन्जॉय केला आम्ही, मस्ती केली. पाणी बघा किती स्वच्छ होतं पाणी, दिसत असेल तुम्हाला. इथे खूप मी रील बनवल्या, तुम्ही बघत असाल माझ्या रील. आणि खूप मस्त आम्ही पाणी, इथं नेटवर्कचा थोडासा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे इथं नेटवर्क मिळत नव्हतं, तर त्याच्यामुळे मग आम्ही थोडंसंच रील बनवले आणि इथे वर तर टेकडीवर पहाडासारखं होतं तिथे बनवला जास्त, तिथं नेटवर्क होतं, पण खाली नेटवर्कचा प्रॉब्लेम होता. तिथं मस्त रील बनवल्या, खूप मस्ती, खूप एन्जॉय. आणि सतत मोबाईल म्हटलं काय घेऊन राहायचं, तर आम्ही मस्ती भरपूर केली. तर तुम्ही रील बघत असाल तर माझ्या नक्की बघा, खूप रील तयार केलेले आहे मी इथे. आणि चला आता
तर जेवायला जाऊ आम्ही. इतकी पायाची आगून राहिली, ते आतमध्ये व- वाळू आहे ना, जाड जाड गोटे, त्याच्यामुळे त्या थंड्या पाण्यात सांगा त्या मुक्या जनावरांना किती त्रास होत आहे. खूप होत असेल बिचारे. त्या बैलबंडीत बसून सगळे चालून राहिले. ए सगळे डबे भरटी, मस्त मस्त पदार्थ आहे प्रत्येकाचे, चटण्या,
भात आहे ग. खाली बसलं असतं ना तर बरं झालं असतं सगळं. हो. ए, लोणचं
हे हे याच्यावर ठेव दीपाली, ह्या चेअरवर.
भाकर, झुणका, भरी, चटण्या. हे बघा कोणी पुरी आणल्या.
हो, घेते ना.
तू चेअर घे ना, हे देते
किती रंगाची थाली आहे
पडू दे, पडू दे,
आणि तू ते चेअर घे दुसरी.
का ग?
झाकणच नाही पडलं. ह्या बॉटला सगळ्या खाली ठेव.
किती डिश आहे माहिती नाही.
अच्छा, टाकली वाटते.
मसाले भात,
हम्म, खूप सारे पदार्थ नाही, तुला
चार पाच भाज्या आहे.
मेथी पराठे.
पुरी खायची अजून?
पाय असं मस्त जेवण
ए, दीपाली पुरी घे. घ्या ना ग.
हे घ्या, चला बसा सगळेजण.
सगळ्यांना दे एक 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 एक. ए, तुझ्याकडे भाजी.
आमचं झालं आता पुष्कळ खेळणं इथं. आता झाला आमच्या घरी जायचा टाईम. आता संध्याकाळचे किती वाजले? पाच
आता झाले आहे
पाच
सव्वा पाच झाले.
सव्वा पाच झाले. आता जातो घरी. आणि खूप मजा येते इथं, नक्की या. घोगरा महादेव नागपूरपासून जास्त दूर नाही आहे, जवळच आहे.
नाही आहे, पंचेचाळीस किलोमीटर.
जेव जर तुम्हाला जेवण करायचं असेल, यायचं असेल इथं, तर सगळी सोय आहे इथं. फक्त भाजीसोबत घेऊन या, कारण का भरीत मला नाही आवडलं, एवढं खास नव्हतं भरीत. तर तुम्हाला जर भाजी झणझणीत हवी असेल तर ते आपल्या घरूनच घेऊन या. भाकरी इथं मस्त गरम गरम भेटतात, आहे की नाही? तर चला आता निघतो आम्ही. माझ्या मोबाईलची बॅटरीसुद्धा डाऊन झाली आहे आणि खूप मस्ती मजा केली आम्ही.
Two hours later.
तर आता आली मी घरी. आता वाजले आहे सव्वा आठ. तर लवकर आलो म्हणा घरी, जास्त वेळ नाही झाला, पण खूप थकलो आता. पाण्यामध्ये खूप खेळलो आणि मी गाडीत पूर्ण झोपली येईपर्यंत, म्हणजे कधी नागपूर आलं मला माहिती नाही पडलं. तर चला आता आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.